नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे सोळा रोजी होमरूल लीगची स्थापना झाली. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे वीस रोजी अझरबैजानचा सोव्हिएत संघात समावेश झाला. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे एकोणसत्तर रोजी चार्ल्स गॉल यांनी फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षपदाचा राजीनामा दिला. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एक रोजी पैसे देऊन अंतराळात प्रवास करणारे डेनिस टिटो हे पहिले अंतराळ प्रवासी ठरले. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे एकतीस रोजी मधु मंगेश कर्णिक या लेखकाचा जन्म झाला. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे सदोतीस रोजी इराकचे पाचवे अध्यक्ष इराकी हुकुमशहा सद्दाम हुसेन यांचा जन्म झाला. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी बेनिटो मुसोलिनी या इटलीच्या हुकुमशहाचा मृत्यू झाला. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे अठ्याहत्तर रोजी अफगाणिस्तानचे प्रथम अध्यक्ष मोहम्मद दाऊद खान यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.